नमस्कार, मी Vijaya Waman. स्कॅम तर झालाय, मग तो EVM मध्ये झालाय की महाविकास आघाडीच्या नियोजनामध्ये झालाय, फक्त इतकाच विषय. एक म्हण आहे बघा, वेळ आणि काळ कधीच कोणासाठीही थांबत नाही. सध्याच्या परिस्थितीत हीच म्हण अगदी तंतोतंत महाविकास आघाडीला लागू पडताना दिसते. लोकसभेत महाविकास आघाडीनं अगदी घवघवीत यश मिळवलं. ज्या तयार झालेल्या वातावरणातून हे यश मिळवलं ते वातावरण 6 महिन्यांनी येणाऱ्या विधानसभेपर्यंत कायम राहील या आत्मविश्वासात महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि ठाकरे गट राहिला आणि जे नाही व्हायचं तेच झालं. हा अति आत्मविश्वास काँग्रेस आणि ठाकरेंना नडला, शरद पवारांना नाही. या जात्यात नाहकपणे शरद पवारांचा पक्षही भरडला गेला. यश हे देखील पचवता आलं पाहिजे असं म्हणतात. ते डोक्यात गेलं तर कधी आपलं वाटोळं होईल हे सांगता येत नसतं. असंच वाटोळं काँग्रेसनं आपल्या सगट आपल्या मित्रपक्षांचंही केलंय. विधानसभा निकालानंतर आता त्याच अनेकांकडून विश्लेषण होत आहे. यशाला अनेक बाप असतात, अपयशाला कोणीही वाली नसतो. त्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या अपयशाला आता कोणीही स्वतःच्या अंगावर घेण्यास तयार नाही. अपवाद ठरतोय तो केवळ शरद पवार यांचा. एकीकडे संजय राऊत पुन्हा एकदा EVMवर शंका घेत असताना दुसरीकडे शरद पवारांसारखे ज्येष्ठ नेते मात्र आपल्याकडे काहीही पुरावे नसताना EVMवर बोलणार नाही, निकाल स्वीकारून पुन्हा एकदा जनतेत जाणार असल्याचा संयमीपणा दाखवतात. खरं तर विधानसभा निवडणुकीत शरद पवारांनी दाखवलेला हा संयमीपणा त्यांच्या मित्रपक्षातील नेत्यांनी दाखवला असता तर आज चित्र काहीसं वेगळं राहिलं असतं असं राजकीय जाणकार सांगतात. शरद पवार विधानसभा निवडणुकीत अचूक खेळी करत असताना त्यांच्या मित्रपक्षांनी त्यांना रनआउट केल्याचं म्हटलं जातं. नेमकं काँग्रेस आणि ठाकरे गटामुळे त्यांचं नुकसान कसं झालं त्याचाच आढावा आपण घेऊयात. एक, भरकटलेला प्रचार. शरद पवारांचं नुकसान होण्याचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे प्रचारात त्यांना काँग्रेस व ठाकरे गटाची पाहिजे तशी साथ मिळाली नाही. एकीकडे जवळपास राज्यभरात 50 सभा घेणारे शरद पवार प्रत्येक मतदारसंघात स्थानिक प्रश्नांना हात घालून प्रचाराचा भेदक मारा करत असताना दुसरीकडे काँग्रेसचे नेते मात्र स्थानिक मुद्द्यांना बगल देत राष्ट्रीय मुद्द्यांवर प्रचार केंद्रित करीत होते. उदाहरण बघायचं झालं तर राहुल गांधी यांनी विधानसभा निवडणुकीत केवळ अदानींवरती टीका करत बसले, त्यांना स्थानिक प्रश्नांची पुरेशी माहिती नव्हती. तर ठाकरे देखील हिंदुत्व आणि धारावी पुनर्वसनाच्या मुद्द्यावर प्रचार करत राहिले. दुसरीकडे भाजप नेत्यांनी मात्र लाडकी बहीण, शेतकरी योजनांवर जास्तीत जास्त भर दिला. शरद पवार देखील ज्या मतदारसंघात सभा घेत होते तेथील प्रश्नांबाबत बोलत होते. काँग्रेस आणि ठाकरे गटाला मात्र प्रचारात स्थानिक मुद्द्यांना हात घालता आला नाही.
दुसरं कारण म्हणजे मुख्यमंत्री पदावरून सुरू झालेला वाद. अगदी जागा वाटपापासूनच उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवण्यात यावा असा रेटा पुढे केला होता. यावरून महायुतीच्या नेत्यांनी आघाडीवर बरीच टीका केली. शिवाय महाविकास आघाडीचे नेते केवळ सत्तेसाठी एकत्र आहे, त्यांच्या सर्वच नेत्यांना मुख्यमंत्री बनायचं असल्याचं निगेटिव्ह नरेटिव्ह सेट केलं. याचाच फटका महाविकास आघाडीला आणि त्यातच सकारात्मक प्रचाराची दिशा ठेवणाऱ्या शरद पवारांना जास्त बसला. महायुतीच्या या टीकेवर काउंटर अटॅक करणे महाविकास आघाडीच्या नेत्यांना शक्य झालं नाही. महाविकास आघाडीचे नेते सत्तापिपासू असल्याचा समज जनतेमध्ये निर्माण करण्यात महायुतीच्या नेत्यांना यश आलं. मुद्दा नंबर 3, जास्त जागांचा अट्टहास नडला. केवळ जास्त जागा पदरी पडाव्यात, मग त्यावर आपल्या उमेदवाराची निवडून येण्याची क्षमता असो वा नसो, एका हेकेखोरपणा काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या नेत्यांनी दाखवला. या उलट लोकसभेप्रमाणे विधानसभेतही शरद पवारांनी जेथे आपली ताकद आहे तेवढ्याच जागा घेतल्या होत्या. खरं तर काँग्रेस, शरद पवार गट व ठाकरे गटाने आपसात समन्वय साधून ज्याची ज्या ठिकाणी ताकद आहे ती जागा त्याला सोडण्याची रणनीती आखणं अपेक्षित होतं. परंतु काँग्रेसकडून नाना पटोले तर ठाकरे गटाकडून संजय राऊत यांनी जास्त जागांचा अट्टहास धरून जेथे ताकद नाहीये त्या जागाही आपल्याकडे खेचून घेतल्या. या घासाघिशीमुळे प्रतिस्पर्धी उमेदवाराचा फायदा झाला. नंबर 4, नेत्यांमधील वाद. लोकसभेच्या यशाचा खरा नायक कोण यावरून नाना पटोले आणि उद्धव ठाकरे, संजय राऊत यांच्यामध्ये पेटलेला वाद विधानसभा निवडणुकीतही दिसून आला. लोकसभेत मिळालेलं यश हे ठाकरेंबद्दल असलेल्या सहानुभूतीतून मिळाल्याचा दावा संजय राऊतांनी केला, तर दुसरीकडे हे यश काँग्रेसमुळेच मिळाल्याचं नाना पटोलेंकडून वारंवार सांगण्यात येत होतं. या दोन्ही पक्षांच्या वादातून विधानसभेचं नियोजन करण्याऐवजी एकमेकांवरती शाब्दिक हल्ले करण्यात बरेच दिवस महाविकास आघाडीचे वाया गेले. कोण कोणाचे किती पाय खेचताय यातच महाविकास आघाडीचे नेते मशगूल राहिले. याचा परिणाम आणि परिपाक म्हणून शरद पवार महाविकास आघाडीमध्ये एकाकी पडत गेले. त्यांना पाहिजे तशी साथ मित्रपक्षांची मिळालीच नाही आणि ही अशी काही कारणं होती ज्यामुळे शरद पवारांना एकाकीच खिंड लढवावी लागली. मात्र ही खिंड लढवत असताना कार्यकर्ते, मावळे आणि जे सर सेनापती म्हणून शरद पवारांसोबत होते त्या सर्वांनी मात्र त्यांची साथ दिली नाही आणि एकाकी खिंड लढवत असलेल्या शरद पवारांना मात्र 10च आमदारांवरती समाधान मानावं लागलं. वयाच्या 84व्या वर्षी पक्ष आणि चिन्ह गेलेला असताना पवारांनी युद्ध सोडलं नव्हतं, लढणं सोडलं नव्हतं, मैदान सोडलं नव्हतं, पण शेवटी जवळचेच गद्दार निघाले आणि म्हणून शरद पवारांना पराभवाचा सामना करावा लागला. असंच काहीसं जे आहे ते विश्लेषण शरद पवारांच्या बाबतीत केलं जाते. बाकी राहता राहिला विषय स्कॅमचा, तर तुम्हाला काय वाटतंय, EVM मध्ये खरोखर स्कॅम झाला असावा का? कारण लोकांचं म्हणणं आहे वातावरण तर तुतारीचंच होतं, हे घडलं तर नेमकं घडलं कसं? याबाबत तुम्हाला काय वाटतंय जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.